रक्त आहे बादली भर रक्त गेलय त्याच दहा बारा जण यांचे असे होते गरीब आहे तो एस सी समाजाचा माणूस आहे केली पाहिजे ना त्यांनी पुढे येऊन केस केला स्वायबाचा धंदाच हा होता काय मुकादमानला उचले द्यायचा आणि त्यातल्याने नाही दिला की सुदर्शन गुलेला यांना पाकडून आणायला आणि कुठंतरी कोणतं तरी एरिया आहे कोणतं कोणतं कोणती जागा आहे एरियामध्ये पाचंबा वस्ती पाचंबा वस्ती त्या वस्तीवर नेऊन माणसं बात आणची माहिती निर्मनुष्य जागा पत्क त्यांच्या कार्यरत आहे का ना तेवढी चौकशी एक आरोपी एक काय दहा काय आरोपी त्याच त्यावेळेस काहीच रेकॉर्ड तयार केलं नाही करू द्या ना नाही करू द्या हा तयार आहे तयार आहे का तयार आहे मग कधी जायचं ह्या हे काय होत आहे आपण जसं सगळं गाव किंवा आपण सगळे पुढे येऊन हे केलं ना त्या लोकांना एवढी भीती आहे <us> ते जर बाजाराला गेले आत्ता ला ही घटना गेल्या वर्षीची असं महाग इकडे इकडे बघते आपल्याला धरतय का मारतय का नाही पण ह्यांनी पुढे यायला पाहिजे है, पुढे यायला पाहिजे पण आता हेचल होत आपण पण त्याच्याकडे तो व्हिडिओ सापडला त्याच्या दवाखान्यामध्ये जाऊन आरोपीनं त्याला दाब दडप केली की तू वाचलास ह्याच्यातच मोठे पण समज नाही तर तुला मारून टाकतो नाही तो व्हिडिओ नाही पण त्याच्या दवाखान्यातले पेपर वगैरे आहेत ते आपल्याला दाखवता येतील समजा तो बोलायला तयार आहे त्याला तयार करतो संध्याकाळपर्यंत समोर येईल संध्याकाळपर्यंत आणतो त्याने एफ आय आर घेऊ आणि पेपर आहेत त्याचे हो दवाखान्यातले पेपर आहेत लागले किती त्याला असा पूर्ण असा खड्डाय असा असं सध्या पूर्ण दांडा टाकलाय त्याच्या डोक्यात मारले तो हजार होता स्वतः स्वतः मेन माणूस मेन माणूस या घटनेचा मेन माणूस आलेला आहे आणि म्हणतोय की वाचलाच त्याच्यात मोठे पण समजतो स्वतः पोलीस स्वतः पोलीस नाही आरोपी आरोपी मानला तो एक नंबर आरोपी तो येऊन मानला तो येऊन मानला पण ह्यांनी एफ आय आर करायला पाहिजे ह्या माणूस घडली म्हणून घडली म्हणून ही पुढे आली त्या वायबशीच्या भावाला मारलेले त्याची देखील अशीच हंद हाल आहे इथं आलेला तो हाताच झालो म्हणलं आमच्याकडे काहीच नाही पैसा नाही पाणी नाही हिम्मत नाही लेडिंग होत नाही काय करायचं सांगण्यासाठी आले आलते की आम्ही तुमच्या दुःखात संध्याकाळपर्यंत तयार करू त्याचं आपलं चार दिवसापूर्वीच बोलणं झालं चार दिवसापूर्वी आपण गरीब आहे तो एस सी समाजाचा माणूस आहे केली पाहिजे ना त्यांनी पुढे येऊन केस केली पाहिजे त्याच्यात महत्वाचं सगळ्यात गंभीर काय हा पोलीस स्टेशनला गेलेला आहे पोलीस स्टेशन हाकलवून ला लावलाय स्टेशन मध्ये रक्त गळत बादले भर रक्त गेले दहा बारा जण यांचे असे होते की हे पोलीस स्टेशन त्यांना विचारल्याशिवाय कसलीच कारवाई करीत नव्हती ह्यांना ज्यावेळी समजा एखाद्याशी केस घ्या म्हणजे त्याच वेळी केस घ्यायची तर सांगितलं

आज मी पोलिसांना चकम देतो पहिले बी दीड पोलिसाला इस तीनशे सात करून चकमा दिला अजून अजून फरार राहू शकतो मग ह्यांचा आत्म आरोपी जर नाही धरला यांनी पोलीस प्रशासनाने किंवा या साईटी यादी तर अजून यांचं मनोबल वाढायला लागलं बाकीच्या त्याच किंवा जर अटक करून मागे टाकलाच ना यांच्या बरोबर तर हे तीन